मराठी भाषेला दिलेल्या अभिजात भाषेच्या दर्जावरून ShivSena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार संजय राऊतांनी सरकारवर निशाणा साधलाय. यावर मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी देखील प्रत्युत्तर दिलेलं आहे. मराठी भाषेला दिलेल्या अभिजात भाषेच्या दर्जावरून ShivSena ठाकरे पक्षाचे खासदार संजय राऊतांनी सरकारवरच निशाणा साधलाय.
हा राजकीय जुमला होता का? हा राजकीय जुमला होता का? मराठी भाषेबरोबर अजून काही भाषांना हा दर्जा दिला होता. त्यातल्या काही भाषांच्या संदर्भात GR निघालाय, मग पाली असेल किंवा अन्य भाषा काही होत्या, त्यांचा GR निघाल्याची माझी माहिती आहे, त्यांनी पाहावं. पण अद्याप मराठी भाषेसंदर्भातला अध्यादेश अभिजित भाषा म्हणून देण्याची जी घोषणा केली त्या संदर्भात अजूनही एक प्रकारे नैराश्य.
मला असं वाटतं की अनेक वेळा अनेक लोक या संदर्भातली योग्य माहिती न घेता त्याच्यावर बोलत असतात. सगळ्या प्रकारच्या प्रक्रिया असतात, त्या प्रक्रिया आपण पूर्ण केलेल्या आहेत आणि अभिजात भाषेचा दर्जा हा केंद्र सरकारने आपल्याला दिलेला आहे.